मी सुजित सिन्हा, गुरुनानक सेकंडरी हायस्कूलचा कोच आहे, क्रिकेट कोच. आणि मी malvanला आलो आहे माझ्या अंडर फोर्टीनचा टीम घेऊन. ते खास malvanला आलो आम्ही खास हा सोलो ग्राउंड खेळण्यासाठी. आणि गुरुनानक शाळेतला पूर्ण मला सपोर्ट भेटला आहे. माधवी मॅडमला thanks मी बोलतो आहे, स्पोर्ट्स मॅ मॅमला, सुखदा मॅडमला पण thanks बोलतो आहे की एवढं सपोर्ट केलं आणि मुलं पण काफी मेहनत करून ते जिंकलं पण तसं आहे. आणि इकडे सो इकडे एवढं चांगला सोलो ग्राउंड आहे आणि आउटफील्ड पण चांगलं की हा एक्सपिरियन्स मुलांना कधी असं भेटत नाही mumbai मध्ये, कारण तिकडे सोलो ग्राउंड खूप कमी आहे. तर मुलांना इकडे आण आणल्याच्याबद्दल मीन्स एकच आहे की बाबा यांना क्रिकेटच्याबद्दल पूर्ण सोलो ग्राउंडमध्ये कसं फिल्डिंग करायचं आहे, काय फील्ड कसं असतात, कसं हे एकदम पूर्ण वातावरण कसं असतात, क्लायमेट कसं असतं, ते पूर्ण माहितीसाठी मी malvanसाठी मी हा सेकंड टाईम आलो मी इकडे. फायनान्स पण चांगलं आहे. Thanks to malvan फाउंडेशनला की एवढ्यासाठी आम्हाला इन्व्हिटेशन दिलं आहे. मेन म्हणजे एक सर एक सांगू की इकडे इकडे इंटरेस्ट घेतला पाहिजे, शाळा पण इंटरेस्ट घेतला पाहिजे. एवढं चांगला ग्राउंड आहे, इंटर स्कूल इंटर कॉलेजचा पण हो व्हायला पाहिजे, कारण असं खेळणार नाही तर पुढे येणार नाही. ते फिटनेसमध्ये पण चांगलं होणार आणि इंटरेस्ट पण वाढणार. आणि क्रिकेट असा एक चीज आहे की सर्वांना आवडतं. आपण छोटा बोला मोठा बोला कोण पण सर्वांना आवडतात. तर मोस्टली इकडचं लो बोलतात ना malvan लोकांनी ते सपोर्ट केला पाहिजे क्रिकेटला आणि वाढवलं पाहिजे की बाबा आपण खेळलं पाहिजे. प्लस लेदर बॉलला, टेनिसमध्ये काही स्कोप नाही आहे, जे टाय लेदर बॉलमध्ये जे आपण बघतात एवढा रोहित शर्मा, विराट कोहली ते लेदर बॉलने खेळतात आणि असं सोलो ग्राउंडमध्ये खेळून ते पुढे आलं आहे. तर मी हे बोलतो की इकडचा malvanचा पण हे खेळलं पाहिजे आणि यूज केलं पाहिजे, कसं आहे आपण पुढे यायचं आहे. एवढं चांगलं ग्राउंड असं भेटत भेटणार नाही आपल्याला, हेच आहे.